आता माझ्याकडे अ, आंब्याची फळबाग आहे, त्यासाठी हा मला खूप चांगला वाटला.
हां,
हां,
त्यानंतर तुम्हाला कसं वाटलं की आपल्या शेतीसाठी हे फायद्याचं आहे?
मशीन चालून स्वतः पाहिली, खूप चांगली मशीन आहे, ती माझ्यासाठी चांगलं फायदेशीर होईल. प्रोसेस खूप चांगली आहे, कारण अ, त्या मी सर्वात चांगलं म्हणजे मला वाटतं सेफ्टी रिलेटेड, कारण म्हणजे अ, त्यामध्ये काय होतं की म्हणजे हातातून मशीन जरी झाली, मशीन जागेवर थांबते आणि यूज करून पाहिली तर व्हायब्रेशन नाही वगैरे सगळ्या गोष्टी काहीच म्हणजे मला जाणवले नाही अशा.
हां, सेफ्टी रिलेटेड
मशीन खूप चांगली बनवली.
शॉक ऑब्झर्वरचा फरक पडला.
येस, खूप चांगली.
तुम्ही बघू शकता की त्यांनी घरी फोन लावलेला आहे, व्हिडिओ कॉल त्यांचा चालू आहे. बघू शकता, मी झूम करतो त्यांच्याकडे, बघू शकता व्हिडिओ कॉल आणि ते घरी माहिती देत आहेत की कशा प्रकारे हे मशीन चालत आहे.
सेफ्टी रिलेटेड चांगली आहे, तरी जागी जागीच जागीच थांबते, तरी जागा जाग जागच्या जागीच थांबते. आपल्या आंब्यासाठी साठी ठीक आहे, कापसासाठी. हा इथं हा एक जो रिव्हर्स घेण्यासाठी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव agrineer मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण नुकतीच चालू केलेलं आहे, जे आपल्या फेसबुकला क्लिक करून आपले शेतकरी बांधव आहेत, तुम्ही बघू शकता हे बाहेर I T पार्कमध्ये कामाला असतात पुणे ठिकाणी. ते ॲड बघितली, ते ॲड बघून त्यांनी कॉल केला. कॉल केल्यानंतर त्यांनी कंपनीत संपर्क साधून त्यामध्ये त्यांनी घरी कळवलं आणि घरच्यांचं कन्फर्मेशन घेऊन ते आपले मशीन बघायला आले. त्यामध्ये आज त्यांना आपण विचारूया की कशा प्रकारे ते आपल्या कंपनीला व्हिजिट दिली आणि कशा प्रकारे त्यांनी मशीन बुक केलं, मशीन त्यांना आवडलं का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम नमस्कार, agrineer मध्ये तुम्हाला सर्व स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार.
तर मला पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माणिक काशीनाथ भंडारे.
ओके,
मी असा मूळ अ, परभणीचा आहे.
परभणी. शेतकरी मित्रांनो, हे परभणीचे आहेत, परभणीवरून ते आले आपल्याकडे आलेले आहेत. त्यानंतर आपली तुम्ही बघितली, त्यानंतर तुम्हाला कसं वाटलं की आपल्या शेतीसाठी हे फायद्याचं आहे?
हां, आता माझ्याकडे अ, आंब्याची फळबाग आहे, त्यासाठी हा मला खूप चांगला वाटला.
हां, चांगलं वाटलं.
त्यासाठी मी, मी अ, दोन ते तीन दिवस आधीच ॲड पाहिली आणि आज व्हिजिट करायचं, मी आज ऑफ असल्यामुळे मी आज व्हिजिट केली आहे तुमच्या ऑफिसला.
ओके ओके ओके,
मशीन चालून स्वतः पाहिली, खूप चांगली मशीन आहे, ती माझ्यासाठी चांगलं फायदेशीर होईल.
फायदेशीर आहे. दोन ते तीन दिवसापूर्वी ते बघितले होते शेतकरी मित्रांनो, त्यानंतर त्यांनी संपर्क साधून आज ते व्हिजिटला आले आहेत. तुम्ही बघू शकता की agrineer ही कंपनी कशा प्रकारे काम करते, याबद्दल प्रोसेस बद्दल तुम्हाला कसं वाटतं? ही जी काय आपली प्रोसेस आहे पूर्ण, हां,
प्रोसेस खूप चांगली आहे, कारण अ, त्या मी सर्वात चांगलं म्हणजे मला वाटतं सेफ्टी रिलेटेड, कारण म्हणजे अ, त्यामध्ये काय होतं की म्हणजे हातातून मशीन जरी झाली, मशीन जागेवर थांबते आणि यूज करून पाहिली तर व्हायब्रेशन नाही वगैरे सगळ्या गोष्टी काहीच म्हणजे मला जाणवले नाही अशा.
सेफ्टी रिलेटेड, बरोबर, ओके,
त्यामुळे मशीन खूप चांगली बनवली.
शॉक ऑब्झर्वरचा फरक पडला.
येस, खूप चांगली.
शेतकरी मित्रांनो, हे आपलं शॉक ऑब्झर्वर मॉडेल आहे, याला बाहुबली मॉडेल आपण नाव असं दिलेलं आहे आणि या मॉडेलचा चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना फायदा होतोय. तुम्ही बघू शकता की त्यांच्या तोंडून आपण ऐकलं की कशा प्रकारे त्यांनी चालवून सुद्धा बघितलेलं आहे. तुम्ही बघा, हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, या व्हिडिओमध्ये त्यांचा लाईव्ह डेमो सुद्धा मी ऍड करतो. त्यामध्ये त्यांनी कसा लाईव्ह डेमो घेतला, त्यानंतर कन्फर्मेशन कसं झालं आणि मशीन त्यांनी कसं बुक केलं, प्रोसेस त्यांना आवडली. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल यामध्ये?
मी महाराष्ट्रातल्या लोक म्हणेन की आपल्या महारा मराठी माणूसांनी जे बनवलं आहे तर त्याला एकदम नक्की पाहिलं पाहिजे.
ओके, बरोबर
आणि जे महाराष्ट्रात जे आता असे युवा आहेत त्यांनी जे स्वतः बनवलं या गोष्टी केल्यात, खूप चांगली मशीन बनवली त्यांनी.
बरोबर, बरोबर.
आणि महाराष्ट्रात यूज झाली पाहिजे ती.
बरोबर, म्हणजे आपल्या इथं तयार झालेली मशीन आपल्या शेतामध्ये चालली पाहिजे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यां बांधवांसाठी agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी आहे. यामध्ये शेतकऱ्यांना विनंती आहे की बाहेरच्या राज्यातून मशीन घेऊन त्यांना सर्व्हिसला प्रॉब्लेम होतो, त्यानंतर आपलं मशीन जागेवरती बसूनच राहतं. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपले सर्व्हिसला पर्सन आहेत, त्यांना डिलिव्हरीचं त्यामध्ये देतो बोलले का?
येस, त्यांनी डिलिव्हरी चार ते पाच दिवसात डिलिव्हरी देतो बोलले आणि ते इथल्या कंपनीचा माणूस स्वतः येऊन त्याची डेमो पण देणार आहे.
डेमो सुद्धा देतो असं सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये कस्टमरच्या तोंडून तुम्ही शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकले कशा प्रकारे आपली प्रोसेस चालते आणि या प्रोसेसबद्दल महाराष्ट्रातील लोकांना विनंती आहे की तुम्ही आपल्या बाहेरच्या राज्यातून मशीन खरेदी करताना विचार करावा. सर्व्हिसचं आपलं गोडाऊन बघितलं का तुम्ही?
गोडाऊन बघितलं, स्पेअर पार्ट बाकी सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यांनी हमी पण दिलेली आहे की काही जर तुम्हाला स्पेअर पार्ट मिळाला तुम्हाला विदिन एक ते दोन दिवसामध्ये तुम्हाला जागेवर तुम्हाला मिळून जाईल.
स्पेअर पार्ट वगैरे सर्व आहेत अवेलेबल करून द्या. शेतकरी मित्रांनो, परभणीवरून आलेले कस्टमर, यामध्ये त्यांनी आपली फेसबुक ॲड बघितली होती. फेसबुक ॲड बघून त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला होता आणि कॉन्टॅक्ट करून त्यांनी आपल्या कंपनीला भेट देण्याची विनंती केली होती. तुम्ही बघू शकता की ते भेटीला आलेले आहेत आज आणि आपण त्यांना त्या ठिकाणी लाईव्ह डेमो देणार आहे. त्यांना आपण लाईव्ह डेमो संपूर्ण माहिती, ॲक्च्युली हे पुण्यामध्ये I T पार्कमध्ये जॉब करतात, त्या ठिकाणी त्यांना घरी आपल्याला मशीन घ्यायचं आहे. घरी त्यांची आंब्याची बाग आहे, त्या बागेसाठी आंतरमशागतीसाठी आपलं मशीन चांगल्या प्रकारे चालतं हे त्यांनी व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये बघण्यासाठी आज ते कंपनीमध्ये आले आहेत. त्यामध्ये तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे आपण त्यांना ट्रेनिंग देत आहे आणि त्यानंतर आपण त्यांना लाईव्ह डेमो देऊया. लाईव्ह डेमो देऊन त्यांचं काय मत आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगतो. बघू शकता की शॉक ऑब्झरचं आठ एच पीचं बाहुबली मॉडेल त्यांना आवडलेलं आहे. बघू शकता यामध्ये शॉक ऑब्झर सिरीज आहे, बिग गिअरबॉक्स आपण त्याला म्हणतो. हे मॉडेल चांगल्या प्रकारे आपलं चालतं. शाफ्ट बघू शकता की याला बत्तीस एम एमचा शाफ्ट येतो. Seven H P petrol, seven H P diesel, आठ एच पी पेट्रोल, आठ एच पी डिझेल असे असंख्य मॉडेल आपली बारा एच पीपर्यंत आपले मॉडेल आहे. सर्व मॉडेल तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे काम करतात. यामध्ये आजचं जे मॉडेल आहे ते आहे शॉक ऑब्झर मॉडेल आहे आठ एच पी, त्याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देतो. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमोला सुरुवात झालेली आहे. आठ एच पीचं आपलं पेट्रोल मॉडेल कसं चालतंय तुम्ही बघू शकता. परभणीवरून आलेले कस्टमर, यामध्ये त्यांची आंब्याची बाग आणि आंब्याच्या बागेमध्ये आपलं मशीन चांगल्या प्रकारे चालणार आहे. त्याचा लाईव्ह डेमो आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पण घेतलेला आहे, त्यांना प्रात्यक्षिक आपण देतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही बघू शकता की आपण नवीन आपलं मॉडेल आपण लॉन्च केलेलं आहे, त्याला भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांनी पसंती दिलेली आहे. शॉक ऑब्झर सिरीज आठ H P big gear box असं या मॉडेलचं नाव आहे. तुम्ही बघू शकता सस्पेन्शन कसं काम करत आहे. डबल सस्पेन्शन दिलं आहे आपण आपल्या मशीनला. यामध्ये आपल्याला जो पुढे जो कव्हर आहे डोम तो सुद्धा येतो. अशा प्रकारे ट्रॅक्टरचा लुक दिलेला आहे. आपला मिनी ट्रॅक्टर, आपला ॲग्रीनियरचं हे बाहुबली मॉडेल आहे. या बाहुबली मॉडेलला असंख्य शेतकऱ्यांनी पसंती दिलेली आहे. यामध्ये अशा प्रकारे हे मशीन चालत आहे. तुम्ही बघू शकता आपले परभणीवरून आलेले हे कस्टमर आहे.
तुम्ही बघू शकता या मशीनला बत्तीस ब्लेडचा रोटर, साईड डिस्क आणि महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी पाच attachment free, free live demo, rotor, side disc, raiser, leveller, cultivator अशा प्रकारच्या अटॅचमेंट आपण शेतकरी बांधवांना फ्रीमध्ये देतो. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी फ्री होम डिलिव्हरी, या संधीचा नक्की फायदा घ्या. अशा प्रकारच्या ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला या कस्टमरच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपले रिव्ह्यू आणि आपल्या इक्विपमेंटच्या सर्व माहिती तुम्हाला या चॅनलवर तुम्हाला मिळून जाते. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघू शकता की यामध्ये आपण त्यांना पहिल्यांदा आपण चालवून दाखवतो, त्यानंतर आपण त्यांना सुद्धा चालवायला लावतो. त्यामध्ये बघू शकता कस्टमरच्या समोर आपलं मशीन चांगल्या प्रकारे परफॉर्म करत आहे. बघू शकता की आपण त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे मशीन चालवण्यासाठी. यामध्ये बघू शकता ते लाईव्ह डेमो घेत आहेत, आपण मशीन त्यांना चालवून दाखवत आहे. त्यांनी आपली मेटा ॲड बघितली होती. आपले शेतकरी बांधव मेटा ॲडच्या थ्रू सुद्धा आपल्याकडे येत आहेत. त्यांना कमीत कमी स्पीडमध्ये चालवायचं आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी बांधव परभणीवरून आले आहेत मशीन पाहण्यासाठी. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना विनंती आहे की पंजाब, हरियाणा, झारखंड, राजस्थान बाहेरच्या राज्यातून जे लोक मशीन घेतात त्यामध्ये त्यांना सर्व्हिस दिली जात नाही, मशीन घेतल्यानंतर त्यांचे फोन उचलत नाहीत, अशा प्रकारचे बरेच सारे प्रॉब्लेम येतात. त्यामध्ये आपण कस्टमरला चांगल्या प्रकारे सपोर्ट करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. कोणत्याही चॅनलवर कस्टमरचा रिव्ह्यू घेत नाहीत किंवा कस्टमरचं काय म्हणणं आहे ते नीट स्पष्टपणे मांडत नाहीत. आपला यूट्यूब चॅनल असा आहे की यामध्ये आपण जे काय आहे ते लाईव्ह दाखवतो. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सांगणं आहे की शेतकऱ्याच्या मुलांनी शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी आपल्या महाराष्ट्रात स्थायिक आहे आणि या कंपनीला सेवा करण्याची आपण संधी दिली पाहिजे. तुम्ही बघू शकता की आपल्या agrineerचे बांधव त्यांना मशीन चालवायला अतिशय सोपं आहे, easy to handle, easy to operate. या सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कस्टमरला दाखवत आहे. तुम्ही बघू शकता की आपलं मशीन सेफ्टी क्लचचे अटॅचमेंट दिलेले आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ॲक्सिडेंट होत नाही. तुम्ही बघू शकता की आठ इंचापर्यंत डीप जाणारे आपले रोटर चांगल्या प्रकारे काम करतात. तुम्ही बघू शकता हे कस्टमर आले आहेत परभणीवरून. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना विनंती आहे की बाहेरच्या राज्यातून मशीन खरेदी करताना तुम्ही विचार करून, स्पेअर पार्टचं आपलं गोडाऊन सुद्धा आहे, सर्व स्पेअर पार्ट आपल्याकडे आहेत. मशीन बाहेरून खरेदी करताना विचार करावा, आपल्याला सर्व्हिस मिळते का. त्यामध्ये आपली agrineer कंपनी ही महाराष्ट्रातील लोकांसाठी चांगल्या प्रकारे काम करते, तर त्या महाराष्ट्रातील लोकांना तुम्ही प्रेफरन्स द्यावा असं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की त्यांनी व्हिडिओ कॉल केलेला आहे.
तुम्ही बघू शकता की आपले हे शेतकरी बांधव आहेत, त्यांनी व्हिडिओ कॉल केलेला आहे घरी की आपले जे वडील घरी काम करणार आहेत त्यांना दाखवण्यासाठी व्हिडिओ कॉल केलेला आहे. तुम्ही बघू शकता की त्यांचा सुद्धा मोबाईल चालू आहे. जे काय आहे ते आपण लाईव्ह दाखवतो, कारण आपण आपल्या मशीन शेतकऱ्यांना देतो. कारण आपण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव मोठा झाला पाहिजे, नवीन साऱ्या टेक्निक टेक्निकला धरून आपला शेतकरी बांधव चालला पाहिजे. आता रोजगार मिळत नाहीत, वेळेवर आपली कामं होत नाहीत, कामं होत नसल्यामुळं आपल्या शेतामध्ये तण येतं, त्यामध्ये आपली जी बैलजोडीचे सर्व कामे करणारा हा सर्वोत्तम power weeder, या पॉवर विडरला आहे पन्नास टक्के सबसिडी. या सर्व ऑफर आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी देतो. त्यामुळे बघू शकता व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सुद्धा ते पुढं आपल्या घरी आपली माहिती देत आहेत की आपलं मशीन कशा प्रकारे चालतंय आणि या मशीनच्या माध्यमातून आपली कशा प्रकारे कामं होऊ शकतात. त्यामध्ये आपल्या शेतीची सर्व कामे या मशीनच्या साहाय्याने आपण इझिली करू शकतो. तुम्ही बघू शकता की त्यांनी घरी फोन लावलेला आहे, व्हिडिओ कॉल त्यांचा चालू आहे. बघू शकता, मी झूम करतो त्यांच्याकडे, बघू शकता व्हिडिओ कॉल आणि ते घरी माहिती देत आहेत कशा प्रकारे हे मशीन चालत आहे. ते जे काय आहे ते लाईव्ह आहे, कारण आपण आपल्या मशीन शेतकऱ्यांना देतो. कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी ही महाराष्ट्रात स्थायिक करते. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी नवनवीन मशिनरी घेऊन येणे हे आमचं काम आहे. यामध्ये आपण चांगल्या प्रकारे काम करतोय, तुम्ही बघू शकता कस्टमरला आपण चांगल्या प्रकारे सपोर्ट करतोय. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विनंती आहे, बैलजोडीचे सर्व कामे करणारा सर्वोत्तम power weeder कशा प्रकारे काम करतोय तुम्ही बघितलं. ओके.
हो चालेल. सेफ्टी बिफ्टी चांगली आहे. ते काय आता आपल्या हातातून जरी सेफ्टीच्या भाषेत पाहिलं गेलं हा चांगली आहे, तर हातातून जरी सुटली ना तरी जाग जागीच जागीच थांबते. त्याच्या किंचित जरी हे जरी सटकली तरी जागा जाग जागच्या जागीच थांबते, काही हे नाही. त्याच्यामध्ये इथं इथं पॉवरचं लो मीडियम गिअर आहेत, हे न्यूट्रल आहे, फर्स्ट फर्स्ट सेकंड गिअरवर आहे. जेवढा गिअर सेकंड गिअरमध्ये टाकला की तो गाडी जास्त खाली पण जेवढे पाहिजे तेवढे पण डीप घेतात ते आपल्याला. त्याच्यावर आपल्या आंब्यासाठी साठी ठीक आहे, कापसासाठी. आता हे जे आहेत ना, हे जे तीन आहेत ना, हे तीनमध्ये हे वेगळे वेगवेगळे करू शकतो आपण, एकमेकाला फक्त लिंक करतो. हा एक एक हा एक वेगवेगळे काढू शकतो आपण. हे काय तरी छोटे छोटे पडतात ना, ना कमी पण करतात. आंब्याला आळं करणं हे करणं करतो ते डॉक्युमेंट बघतो. बाकी हे करण्याचं टायर आहे, ट्यूबलेस टायर येतात. हँडल.
करण्यासाठी ना
शेतकरी मित्रांनो, मशीन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी आपली मशीन फोर व्हीलरमध्ये पण बसते. विथ ॲडजस्ट हँडल ॲडजस्ट केल्यानंतर आपण ती मशीन एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो, चालवत सुद्धा नेऊ शकतो. ज्यांना पॉसिबल गाडीत सुद्धा हे जाऊ शकतं. अशा प्रकारे आपण मशीन बघू शकता, इझी टू ऑपरेट आहे, चालवायला अतिशय सोपं आहे. पूर्ण जमीन ही काळवट आहे, काळवटीमध्ये मशीन आपण चालवून दाखवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, ॲग्रीनियरचं आठ एच पी बाहुबली मॉडेल आहे, शॉक ऑब्झर सीट.
हा इथं हा एक रिवर्स घेण्यासाठी पलटी आपण पलटी मारतो ना.
चालून बघायचं आहे, बघू शकता याचं लाईव्ह डेमो सुद्धा मी देत आहे. असं काही नाही की आपण शेतकरी आलेल्या प्रत्येक बांधवाला ज्याला चालवून बघायचं त्याला आपण चालवायला कधी नाही म्हटलं नाही, कारण आपलं मशीन आपण प्रत्येकाला चालवायला देतो. त्यामध्ये लहान मोठे थोर बंधू सर्व सर्वांसाठी आपण मशीन लाईव्ह डेमो देतो, कारण आपण या मशीन आपल्या शेतकरी बांधवांना देतो. त्यामध्ये आपला शेतकरी बांधव हा आपल्या काळ्या मातीशी प्रामाणिक असतो आणि त्यामध्ये शेतकरी बांधवाला आपण जे काय आहे ते लाईव्ह आपण सांगितलं पाहिजे. त्यामुळे आपण त्याला काय आहे ते ट्रेनिंग देतो, त्यामुळे मशीन चालवायला कसं आहे. आणि ॲक्च्युली हे बघा, हे बघून बघू शकता, हे आपले ग्राहक आहेत, ते बाहेर गावी का असतात कामासाठी, पुण्याला असतात. त्यामुळे त्यांना हे मशीन घरी घ्यायचं आहे. त्यांनी व्हिडिओ कॉल करून घरच्यांसाठी कन्फर्मेशन घेतलेलं आहे. घरच्यांकडून कन्फर्मेशन घेऊन हे आपले तरुण बांधव ह्यांना सुद्धा चालवायला कसं वाटतंय त्या सुद्धा तुम्ही बघू शकता की ते सुद्धा फीडबॅक घेतील. त्यानंतर त्यांचं बुकिंगची प्रोसेस होईल. मशीन त्यांचं बुक झालेलं आहे. लाईव्ह डेमोसाठी त्यांना घ्यायचा होता, त्यामुळे लाईव्ह डेमो सुद्धा आपल्या प्रकारे आपल्या मशीनचा सक्सेस झालेला आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी यामध्ये बघू शकता की आपलं मशीन खरेदी करून महाराष्ट्रातील कंपनीला आपली सेवा करण्याची संधी द्यावी, असं या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो आपण चांगल्या प्रकारे त्यांना सपोर्ट करतो. महाराष्ट्रातील लोकांना विनंती आहे, अशा प्रकारचे अपडेट आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.